जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता काल एक मेणबत्ती श्रद्धांजली मोर्चा आयोजित करण्यात आला होता. काल सायंकाळी इंदिरानगर नाका ते कामगार हॉस्पिटल नाका असा हा मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला होता. शिवसेना परिवार ठाणे आणि श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकारानं या कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि कोपरी पाचपाखाडी समन्वयक एकनाथ भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसंच परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव, ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्यासह माजी नगरसेविका राधा फतेबहादूर सिंग, ज्येष्ठ शिवसैनिक नूर मुजावर, सईद शेख, कलीम शेख, अल्पसंख्याक विभाग तसंच इतर पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, सर्वपक्षीय बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी राम रेपाळे आणि एकनाथ भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना या मोर्चाविषयी अधिक माहिती दिली आणि मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहत पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
देशातील कुठलाही नागरिक असो, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, प्रथमच पर्यटकांवर हल्ला करण्याची वेळ आहे आणि हे धाडस ज्या पाकड्यांनी आणि अतिरेक्यांनी दाखवलेलं आहे त्यांना तशाच सडेतोड उत्तर दिल्याशिवाय हा भारत देश हिंदुस्थान राहणार नाहीये. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी परवाच इशारा दिलाय, हे कल्पनाही करू शकणार नाही अशा प्रकारची शिक्षा आपला देश त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण चॅनलवर पाहत असाल की अतिरेक्यांना आपले शूरवीर असे फौजी त्यांना शोधून शोधून चुन चुन के मार रहे हैं. या तीव्र भावना संपूर्ण देशामध्ये आहे आणि असा पुन्हा कधीही त्यांनी डोकं वर काढू नये म्हणून त्यांचं पाणी सुद्धा पाकड्याचं आपल्या देशाने बंद केलेलं आहे. देशातील सर्वच पक्षीय एकवटून या हल्ल्याचा निषेध करत आहे. कितीतरी पर्यटक, हजारो पर्यटक तिथे अडकले होते, त्याच्यासाठी स्वतः महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब आणि खूप असे टीम्स तिथे गेल्या आणि त्यांना सुखरूप विमानाने आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. आतापर्यंत 2-3 विमानं इथे पोहोचलेले, अजूनही उरले सुरले लोक आम्हाला पदाधिकाऱ्यांना मेसेज करताय, व्हॉट्सअप करताय, साहेब आमचे लोक इथे 8 अडकली, 10 अडकले आहेत. खूप गांभीर्य, लोक घाबरलेले आहे. पर्यटकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि ते वातावरण घालवण्यासाठी, त्यांना सुखरूप आणण्यासाठी आपली सगळी लोक काम करतायत आणि यशस्वीपणे इथे आणतायत. जखमींना तिथे उपचार करण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु हा भयान हल्ला याच्याबद्दल तीव्र संतापाची लाट या देशामध्ये आमच्या सगळ्यांचं, देशवासियांचं रक्त खवळलेलं आहे आणि त्यांना शिक्षा दिल्याशिवाय कुठलाही भारतीय शांत बसणार नाही.
हे आतंकवादी या भारतामध्ये येऊन निष्पाप जे पर्यटक ज्या काश्मीरला गेले होते फिरण्यासाठी, त्यांना त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. अतिशय असा क्रूर ही हत्या आहे. आपण पाहतोय, अगदी एक तर 7 दिवस झाले होते त्या लग्नाला आणि त्या अशा त्यांचा सुद्धा हत्या करण्यात आली. म्हणजे एवढी क्रूर, एवढी नीच काम हे पहिल्यांदा मला वाटतं पर्यटकांवर जर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याचा बदला, खून का बदला खून से लेंगे, तो तो या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे केवळ इथे थांबले नाही, केवळ घोषणाबाज्या केल्या नाही, तर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले आणि त्या ठिकाणी पर्यटकांना सुरक्षित आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केला. त्याचबरोबर त्या ठिकाणचा एक मुस्लिम बांधवाने खरोखर आपल्या या पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. तो जरी मुस्लिम होता, परंतु तो देशप्रेमी मुस्लिम होता आणि म्हणून त्याचा घर बांधण्याचे पूर्ण जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि त्याचबरोबर त्याला 5 लाखाचा त्या ठिकाणी त्याच्या परिवाराला बक्षीस सुद्धा दिला. कारण त्यांनी तो मुस्लिम, तो धर्म पाहिला नाही, जात धर्म नाही पाहिला, परंतु आपले जे भारतीय आहेत ते भारतीयांना वाचवण्याचं काम त्यांनी केलं आणि ते क्रूरतेने ज्यांचा हल्ला करत होते त्यांच्या बंदुकी खेचण्याचं काम तो त्या ठिकाणी करत होता.